जे आहे तर ते अर्ज केलेले आहेत, पण त्यांना अद्याप जे आहे तर पेमेंट ऑप्शन आलेले नाही. त्याचे रिलेटेड जे आहे तर ते दोन शेतकऱ्याचे कमेंट घेतलेले आहे. एकामध्ये जे सेल्फ सर्वे आहे किंवा कंबाईन सर्वे आहे तर तो त्या शेतकऱ्याचा झालेला आहे. त्याचबरोबर एका शेतकऱ्यांनी जे आहे तर 2021मध्ये सोलार पंपसाठी जे आहे तर ते पेमेंट म्हणजे अर्ज केलेला होता, पण पेमेंट ऑप्शन किंवा सेल्फ सर्वे ऑप्शन जो आहे तर तो अद्याप त्यांना भेटलेला नाही. तर याविषयी जी माहिती आहे तर ती बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लवकरात लवकर जे जितके लवकर आपल्याला जॉईन होते या लाईव्हमध्ये तेवढं लवकर जॉईन करून घ्या, म्हणजे जी माहिती आहे तर ते आपल्याला देखील मिळून जाईल. जर आपला अर्ज 2021मध्ये केलेला असेल तर त्याशी रिलेटेड जी माहिती आहे तर ते आपल्याला त्यानंतर काय करायचे आहे, अर्ज मंजूर झाल्यावरती सेल्फ सर्वे केव्हा करायचा आहे किंवा पेमेंट केव्हा करायचे आहे सोलार पंपसाठी, तर ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन नोटिफिकेशन जे आहे व्हिडिओशी रिलेटेड किंवा योजनांशी रिलेटेड तर ते आपल्याला भेटत असते. आपण डायरेक्टली ज्या आपल्या सबस्क्रायबरचे जे कमेंट आहे तर ते पिकअप करत असतो, त्यांनी विचारलेले प्रश्न घेत असतो आणि आपल्या चॅनलवरती त्याविषयी जे उत्तर आहे तर ते त्यांना देत असतो लाईव्हच्या माध्यमातून. तर आपले काही प्रश्न असतील कुठल्या योजना असो, ट्रॅक्टरच्या मिनी ट्रॅक्टर, आता सध्याला मिनी ट्रॅक्टर अनुदान योजना देखील सुरू आहे. त्याचबरोबर कुसुम सोलार पंप रिलेटेड ज्या कमेंट आहे, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा हाच प्रश्न आहे की सोलार पंपसाठी अर्ज केलेला आहे, त्यानंतर आम्हाला पेमेंट ऑप्शन केव्हा येणार आहे आणि सेल्फ सर्वेचे ऑप्शन केव्हा येणार. सेल्फ सर्वे तर झाला, पण आता पंप बसवण्यासाठी पंप केव्हा बसवून भेटणार आमची, ही सर्व माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आहे तर ती बघत असतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तर तो पोहोचवा, कारण बऱ्याच साऱ्या फ्रॉडला जे आहे तर शेतकरी बळी पडत आहेत. तर कालच आपण एक फ्रॉडविषयी जी माहिती आहे तर ती बघितली, तर तो लाईव्ह जर आपण बघितला नसेल तर तो लाईव्ह आपण चॅनलवरती जाऊन बघून घ्या की त्या ठिकाणी कशा प्रकारे जे फ्रॉड आहे तर तो केला जात आहे. कारण महाराष्ट्रामध्ये अद्याप दोनच सोलार पंपची योजना सुरू आहे आणि तिसरी सोलार पंप योजना म्हणजे अशी सांगण्यात आलेली आहे की अर्ज कॅन्सल करा आणि कोटेशन भरून तुम्हाला सोलार पंप जो आहे तर तो आम्ही देतो. तर काय आहे संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघून घ्या. तर आज आपण ज्या रँडमली दोन कमेंट उचललेले आहे तर त्याविषयी माहिती बघणार आहोत. जर आपल्या काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण आम्हाला जे आहे तर ते विचारू शकता, आपण त्याचे उत्तर देण्याचे नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत असे बहुतांश शेतकरी जे आहेत तर त्यांनी 2021मध्येच अर्ज केलेले आहेत, पण अर्ज केल्याच्या वेळेस ते क्लिअर कट जे आहे तर ते व्हेरीफाय झालेले नाही आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचे अजून ते प्रलंबित राहिलेले आहे किंवा प्रलंबित आहे. त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी घाईगडबडीमध्ये अर्ज केलेले आहेत तर अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे डॉक्युमेंट आहे तर ते ब्लर स्वरूपात जे आहे तर ते अपलोड झाले. त्या ठिकाणी बँक अकाउंट नंबर असेल किंवा आधार कार्डचे काही अंक असेल हे क्लिअर दिसत नाही किंवा सातबाऱ्यावरील जी माहिती आहे तर ती क्लिअर दिसत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण अर्ज भले 2021मध्ये केलेला असू द्या, पण शेतकऱ्यांना जे सेल्फ सर्वे किंवा पेमेंट ऑप्शन जे आहे तर ते देण्यात आलेले नाही. आणि काही याद्या ज्या आहेत सोलार पंपाच्या तर ते 2021मध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांच्या याद्या देखील आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेल्या आहेत मित्रांनो. तर कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत 2021-22मध्ये किंवा 2021मध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची नावं ते यादीमध्ये आलेले आहेत. मी स्वतः बघितलेले आहे की आमच्या गावामधील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे नावे आहेत तर ते ह्या यादीमध्ये आलेले आहेत. मागील काही यादीमध्ये जे नावं होते तर ते नव्हते, जे की आपल्या चॅनलवरती अपलोड केले त्या त्या यादीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे जे नाव आहेत की 21मध्ये अर्ज केले असे नावे देखील मला आमच्या गावातले किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे आहे तर ते बघण्यास मिळालेले आहे. त्या ठिकाणी आपण ते यादी त्या शेतकऱ्यांना पोहोचवलेले देखील आहे वेबसाईटच्या माध्यमातून. खाली आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आली, त्या ठिकाणी आपण वेळोवेळी जे अपडेट आहे तर ती देत असतो. कुठल्या स्कीम वगैरे किंवा गव्हर्नमेंट योजना ज्या आहेत तर त्या शेतकऱ्यासाठी सुरू आहेत. तर ही सर्व जी माहिती तर ते व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून देतो. त्याचबरोबर आपण जर फेसबुक पेज जर फॉलो केलं नसेल तर तिथे देखील फॉलो करून घ्या, म्हणजे काय अपडेट आपण लवकरात लवकर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्यासाठी तिथे पण देत असतो. आणि आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असता त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लवकरात लवकर जे नोटिफिकेशन आहे व्हिडिओचे तर ते आपल्याला वेळेत भेटत जाणार आहे. तर सोलार पंपाचे जे दोन कमेंट आहे तर ते पहिली कमेंट अशी आहे की 2021मध्येच अर्ज केलेला आहे पण सोलार पंप अद्याप भेटलेला नाही. तर मित्रांनो, आपल्याला एक सांगणं आहे की आपल्या जे अर्जाची स्थिती आहे तर ती स्थिती चेक करा. यामध्ये काही शेतकऱ्यांचा पाण्याचा स्रोत जो आहे तर तो बोरवेल असो किंवा विहीर असो तर तो सातबाऱ्याला लागलेला नाही किंवा नोंद वगैरे जी आहे तर ती झालेली नसल्यामुळे त्यांना जे अर्ज आहे त्यांचा तर तो प्रलंबित लिस्टमध्ये टाकण्यात आलेला आहे. जर आपण पाण्याची नोंद जर आता करून घेतली असेल पाण्याच्या स्रोतची तर ते सर्व डॉक्युमेंट जे आहे तर ते घेऊन आपल्या नजीकच्या मेड ऑफिसला जे आहे तर ते आपल्याला भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी आपण नोंद केलेला सातबारा, त्याचबरोबर ज्या व्यक्तीचे नावे आटा आहे किंवा ज्या व्यक्तीचे नावे आपण सोलार पंपसाठी अर्ज केलेला आहे तर त्या व्यक्तीचा आट, सातबारा आणि जर आपण संमतीपत्र जर अपलोड केले नसतील तर ते संमतीपत्र त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जे आहे तर ते मेडा जवळच्या मेडा ऑफिसमध्ये जे आहे तर ते सबमिट करायचे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी पाण्याची नोंद नसताना देखील शेतकऱ्याच्या नावावरती अर्ज केलेले आहेत, त्यामुळे त्यांना जे आहे तर ते पेमेंट ऑप्शन किंवा सेल्फ सर्व्हिस ऑप्शन न देता म्हणजे त्यांना वगळण्यात आले, थोडक्यात प्रलंबित यादीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे किंवा या शेतकऱ्यांची जेव्हा संपूर्ण माहिती कंप्लीट होईल त्यानंतर यांना लाभ देण्यात येईल. तर मित्रांनो, आपण जर पाण्याच्या स्रोताची जर नोंद केलेली असेल तर लवकरात लवकर जे डॉक्युमेंट आहे तर ते मेडा ऑफिसला सबमिट करा, म्हणजे पुढील प्रोसेस जी आहे आपल्या अर्जाची तर ती सुरू होऊन जाईल. आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जे आहे तर पेमेंट ऑप्शन हे येऊन देखील गेलेले आहेत मित्रांनो. कारण जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते सुरुवातीला चेक करण्याची जी प्रोसिजर होती तर ती बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसल्यामुळे त्यांनी जे पेमेंट ऑप्शन आहे आले की नाही, सेल्फ सर्वेचे ऑप्शन आले की नाही हे समजलेच नाही. कारण सेल्फ सर्वे झाल्याशिवाय पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते पुढे येत नसते किंवा मग काही शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे त्यामध्ये त्यांना सेल्फ सर्वे करायला सांगितलं सुरुवातीला, त्यानंतर त्यांना पेमेंट करायचे होते. तर यामध्ये जे पेमेंट ऑप्शन किंवा सेल्फ सर्वेचे जे ऑप्शन आहे तर ते कशाप्रकारे आलेले आहे की नाही चेक करायचे याविषयी व्हिडिओ आपण बनवलेला आहे ऑलरेडी, तो चॅनलवरती जाऊन बघून घ्या. आणि एकदम साधे सोप्या पद्धतीने आहे, रजिस्टर मोबाईल नंबरवरतीच आपल्याला तो OTP घ्यायचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठे विचारण्याची किंवा गडबडून जाण्याची आवश्यकता नाही आहे. आपण डायरेक्ट जाऊन ॲप्लिकेशनवरती त्या ठिकाणी आपल्या सेल्फ सर्वेचा ऑप्शन आलेला आहे की नाही तर ते बघू शकता. आणि त्यानंतरच थोड्या सेल्फ सर्वे झाल्याच्यानंतर 2 ते 3 दिवसात आपल्याला पेमेंटचं जे ऑप्शन आहे तर ते येत असतं. त्यामुळे हे ज्यावेळेस पेमेंटचे ऑप्शन सेल्फ सर्वेचे ऑप्शन येत असतात त्यावेळेला आपण व्हिडिओ देखील बनवलेले होते. पण बरेच शेतकरी चॅनलवरती नवीन आहेत, त्यांनी चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसल्यामुळे त्यांना ते नोटिफिकेशनच भेटलं नाही किंवा तो व्हिडिओ जो आहे तर तो त्यांना बघायला भेटला नसल्यामुळे त्यांना ती माहिती गेलेली नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं म्हणजे कसं आहे की जी नवीन माहिती येत असते तर ते आपल्या चॅनलवरती आपण लगेच देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे हे खूप गरजेचे आहे मित्रांनो. तर आता दुसरी एक कमेंट आहे की महावितरण सोलार पंप अंतर्गत कंबाईन सेल्फ सर्वे झालेला आहे, पण जो सोलार पंप आहे तर तो अजून अशा प्रकारे जो आहे तर तो विहिरीवरती स्थापित करण्यात नाही आलेला. ज्यावेळेला सेल्फ सर्वे झाला त्यावेळेला कंपनीच्या माणसाने 5 ते 6 दिवसात जो आहे तर तो सोलार पंप विहिरीवरती बसवण्यात येईन असे सांगितले होते, पण आता जे आहे तर ते काहीच सांगत नाही किंवा अजून सोलार पंप जे आहे तर तो बसत नाही. साधारण 20 दिवस त्या व्यक्तीच्या सेल्फ सर्वेला जे आहे तर ते झाले. तर मित्रांनो या ठिकाणी जे आहे तर ते सोलार पंपाची योजना जी आहे तर ती दिवसा 8 तास सिंचन शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करण्यासाठी आहे. त्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा जो प्राधान्यक्रम आहे तर तो सोलार पंप घेण्याकडे आहे. तर सोलार पंपसाठी पहिला फर्स्ट प्रेफरन्स जे आहे तर ते शेतकरी देताना आता सर्व ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे बऱ्याच कंपनीचे जे मटेरियल आहे तर ते वेळेच अवेलेबल नसतात. काही ठिकाणी सेल्फ सर्वे झाल्याच्या नंतर 2 ते 3 महिन्याच्या नंतर देखील मटेरियल जे आहे तर ते येत असते. काही ठिकाणी 6 महिने देखील लागून जातात, कारण जे मटेरियल आहे कंपनीचे तर ते अवेलेबल नसते. त्यामुळे जे अधिकारी आहेत ते देखील आपल्याला काही माहिती सांगू शकत नाही, कारण अशा प्रकारचे जे मटेरियल असते साधारण आपल्याकडे जर आपण 5 HPसाठी अर्ज केलेला असेल आणि 5 HP जर त्या ठिकाणी पंप नसेल तर आपल्याला 3 HPचा जो पंप आहे तर तो देता येत नसतो. आपल्याला 5 HPचा जो पंप आहे तर ते प्रोव्हाइड करतात किंवा देत असतात. त्यामुळे आपल्याला घाबरून किंवा गडबडून जाण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे, कारण आपल्या सर्व जी माहिती आहे तर ती व्यवस्थितपणे अपलोड झालेली आहे. त्याचबरोबर आपला सेल्फ सर्वे कंप्लीट झालेला आहे. त्यामुळे आपल्याला जो पंप आहे तर तो साधारण 1.5 ते 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात 4 महिन्यात जे आहे तर तो भेटणारच आहे, ज्यावेळेस आपल्याला त्या कंपनीचे जे मटेरियल आहे तर ते अवेलेबल होईल. कारण आता बऱ्याच साऱ्या कंपनीचा जो शेतकऱ्याचा जो कल आहे कंपनी सिलेक्ट करण्याचा, तर तो टाटा कंपनीकडे खूप जास्त आहे की टाटा कंपनीचे सोलर पाहिजे, त्यानंतर जुना सोलर पाहिजे, लुबी सोलर पाहिजे. ह्या कंपनी ज्या आहेत तर त्या स्टँडर्ड कंपनी आहे. तर अशा कंपनीचे सोलर घेण्यासाठी शेतकऱ्यांचे जे आहे तर ते कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे त्या कंपन्यांचे जे मटेरियल आहे तर ते जास्त अवेलेबल नसल्यामुळे ज्या प्रकारे अवेलेबल होईल त्या प्रकारे शेतकऱ्यांना त्याचे वाटप देखील सुरू आहे. तर यामध्ये अशा दोन कमेंट होत्या मित्रांनो आजच्या. जर आपल्याला काही सोलर पंपविषयी जर काही माहिती हवी असेल किंवा आपले काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद. हा व्हिडिओ जो आहे तर तो जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी आता जी आशा आहे तर ती सोडून दिली, कारण 2021मध्ये अर्ज केलेला होता तरी देखील आपल्याला पेमेंटचे ऑप्शन, सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले नाही. तर आपण ॲपवरती जाऊन बघू शकता, मेडा बेनिफिशरी नावाचे ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण जी आहे तर ती चॅनलवरती आपण ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर ती बघून घ्या. धन्यवाद मित्रांनो.